नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात Galli Te Delhi. मनसे महायुतीत सामील होणार अशी चर्चा गेल्या काही दिवसांपासून होतीये. राज ठाकरे दिल्लीत अमित शहांच्या निवासस्थानी जाऊन त्यांची भेट घेणार आहेत. अब की बार चारसो पार ही घोषणा प्रत्यक्षात आणण्यासाठी भाजपकडून कसोशीने प्रयत्न सुरू आहेत. त्याचाच एक भाग म्हणून मनसेला महायुतीत सामील करून घ्यावं असा प्रस्ताव देवेंद्र फडणवीसांनी पक्षाच्या हायकमांडला दिलाय. मनसेच्या ताकदीचा आढावा घेतला तर दोन हजार नऊ पासून दोन हजार एकोणवीस पर्यंत मनसेचं यश खूपच मर्यादित राहिलंय. दोन हजार नऊला मनसेने लढवलेल्या पहिल्याच विधानसभा निवडणुकीत तेरा आमदार निवडून आले होते, परंतु नंतर पुन्हा त्यांना असं यश मिळालंच नाही. विधानसभा निवडणुकीत मनसेने घेतलेल्या मतांमुळे भाजप शिवसेना युतीच्या अनेक उमेदवारांचा मुंबईत पराभव झाला होता. तसंच लोकसभा निवडणुकीतही युतीला मोठा फटका बसला. दोन हजार नऊ नंतर मनसेचा प्रभाव कमी कमी होत गेला. तरीही अजून मुंबई, नाशिक, पुणे या पट्ट्यात मनसेचा प्रभाव आहे. राज ठाकरेंच्या एकला चलो रे भूमिकेमुळे तर कधी निवडणुका लढवायच्याच नाहीत अशा भूमिका घेतल्यामुळे मनसेचं यश अत्यंत मर्यादित होत गेलं. त्यामुळे अनेक नेते पक्ष सोडून इतर पक्षात जाऊ लागले. विधानसभेत आणि लोकसभेत आपल्या पक्षाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी आमदार खासदार निवडून आले पाहिजेत असं कार्यकर्त्यांमध्ये बोललं जाऊ लागलं. राज ठाकरे हे करिश्मा असलेलं नेतृत्व आहे. त्यांच्या सभांना लाखोंची गर्दी होते, परंतु त्या गर्दीचं मतांमध्ये रूपांतर होत नाही. आपण एकट्याच्या बळावर आमदार खासदार निवडून आणू शकत नाही याची राज ठाकरेंना जाणीव झाली आहे का? म्हणूनच ते महायुतीत सामील होत आहेत का, असा प्रश्न आता विचारल्याचं पाहायला मिळतंय. मनसेला निवडणुकीत यश मिळवण्यासाठी महायुतीत सामील होण्याची गरज आहे, परंतु भाजपला तशी गरज आहे का? दोन्ही पक्षांची हिंदुत्वाची विचारधारा एकसारखीच असली तरीही मनसे आणि भाजपचे कार्यकर्ते एकमेकांसोबत जुळवून घेतील का? कारण एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना सोबत घेतल्यामुळे आधीच भाजप कार्यकर्ते आणि समर्थक नाराज आहेत. सत्ता आली तरी देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्रीपद मिळालं नाही म्हणून भाजप समर्थकांमध्ये रोष आहे. राज ठाकरेंचा स्वभाव पाहता ते भाजपच्या नेत्यांशी किती जुळवून घेतील असा प्रश्न भाजपचे कार्यकर्ते विचारत आहेत.